विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे देवळाई, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर त्याने सांगितलं, संतोष व्या-, संतोष महाराज तेव्हा व्यापाऱ्यानं मला विचारलं, मी त्याला आनंदाने घंटा कशासाठी बुवा इथं? तर म्हटलं ह्या अहिल्यादेवी होळकराच्या काळातला आहे. मी त्याला विचारलं, बुवा नेमकं कशासाठी बांधला होता घंटा एवढा मोठा? काही नाही म्हटले, राज्यामध्ये जर कुणावर अत्याचार झाला, कुणावर अन्याय झाला तर विठ्ठल महाराज त्यानं तो घंटा वाजवायचा आणि त्या घंट्याच्या आवाजानं राज दरबारातली अहिल्या बाजारात यायची आणि बाजारात न्याय निवाडा करायची. एक दिवस असं झालं म्हणे, एक गोमाता दोनही डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होती आणि जोराजोरात घंटा वाजवत, जोराजोरात घंटा वाजवत होती आणि त्या घंट्याचा निनाद आवाज राजदरबारापर्यंत गेला. आणि राजदरबारातल्या अहिल्यानं विचार केला, एवढ्या दुपारच्या वेळेला कोण घंटा वाजवत? म्हणून अहिल्यादेवी राजदरबारातून बाजारामध्ये आल्या म्हणे. पाहिलं तर आज कुणी स्त्री कुणी पुरुष घंटा नाही वाजवत, तर एक मुक जनावर, एक गाय, एक गोमाता डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहते आणि जोराजोरात घंटा वाजवते. जवळ गेले अहिल्या, गोमातेच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. अहिल्या देवी पाहिली, महाराणी पाहिली, घंटा वाजवायचं बंद केलं आणि अहिल्याच्या अंगाला स्पर्श करून गाय पुढे अहिल्या देवी मागं, गाय पुढे अहिल्या देवी मागं. धन्य माता पिता सांगतोय बरं, त्याच्यातली पहिली माता सांगतोय तुम्हाला, फार गोडे हे शिकण्यासाठी ऐका. गोमाता पुढे अहिल्या देवी मागं, गोमाता पुढे अहिल्या देवी मागं, असं करत करत एका भरधाव रस्त्याला वाहणाऱ्या मार्केटच्या रस्त्याला ती गाय अहिल्या देवीला घेऊन गेली म्हणे. तर त्या दरबारात, त्या बाजारात त्या गाईचं बछडं पडलेलं होतं, त्याच्या अंगाच्या रक्ताच्या किंचाळ्या उडालेल्या होत्या, अंगाचे असे बारीक बारीक तुकडे झाले होते. कोणीतरी नराधमानं भरधाव वेगानं रथ आणला होता आणि त्या गाईच्या वत्साच्या बछडाच्या अंगावरून रथ घातला होता. अंगाचे तुकडे तुकडे झाले होते, आतडे बाहेर पडले होते, रक्त सांडलेलं होतं आणि हिचं बछड कोणीतरी मारलंय आणि ही गाय मला न्याय मागते, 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 म्हणूनच ही गाय मला इथं घेऊन आली. अहिल्या देवीनं विचार केला, कुणीतरी नराधमाकडून हे घडलंय. मागचा पुढचा विचार केला नाही, दया आली नाही, माया आली नाही, भरधाव वेगानं रथ आणलाय आणि भरधाव वेगानं गाईच्या बछड्याला उडून दिलंय.
विठ्ठल महाराज, तेवढ्यामध्ये त्या अहिल्या देवीच्या मुखातून न्याय सुटला. न्याय न्याय असा सुटला, ज्या कुणी नराधमान या गाईचं बछड भरधाव वेगानं उडवलंय त्या नराधमाला या बाजारात बांधा, त्याचे हात बांधा, त्याचे पाय बांधा आणि भरधाव वेगानं आपल्या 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 राजमहलातून एक रथ घेऊन या आणि त्याच्या अंगावरून तो रथ घालून त्याला जिवंत मारून टाका. जसा न्याय ऐकला तसा एक प्रधान धावत आला. अहिल्यादेवी न्याय माग घ्या, अहिल्यादेवी न्याय माग घ्या, अहिल्यादेवी न्याय माग घ्या. अहिल्यादेवी म्हटलं का? म्हटलं ज्याच्या विरुद्ध तुम्ही न्याय दिलाय तो तुमचा एकुलता एक मुलगा आहे. ज्यानं कुणी हे बछड उडवलंय, ज्याच्याकडून हे कृत्य झालंय, ज्यानं कुणी या बछडाला भरधाव वेगाने उडून दिलंय तो या राज्याचा युवराज आहे, तुमचा एकुलता एक मुलगा आहे. कोणती माता धन्य असते आहे का? कोणत्याही मातेला धन्यता नाही देत संत. कोणत्या मातेला धन्यता देतात घरी घेऊन जा हे. ती म्हटली माझा मुलगा असला म्हणून काय झालं, युवराज असला म्हणून काय झालं, चूक केली ना, बांधा त्याचे हात, बांधा त्याचे पाय. निवृत्ती महाराज हात बांधले बाजारात, पाय बांधलेत, युवराजाचे हात बांधलेत, पाय बांधलेत. भरधाव वेगानं रथ आणायचा आहे आणि भरधाव रथ अंगावर घालून त्याचा जीव घेऊन टाकायचा. सगळा राज दरबार एकत्रित आलाय, बाजार एकत्रित आलाय. काय होणार आता, काय होणार आता, किती वाईट झालं. एक माता पोराला मारणार, ते पण युवराजाला मारणार. सगळं स्तब्ध झालंय राज्यातलं वातावरण. सगळी तयारी झाली. दीपक महाराज पोराचे हात बांधलेत, पाय बांधलेत, रथ चालवायला कोणी तयार नाही हो. का उशीर होतोय, का न्याय दिला जात नाही, का न्याय दिला जात नाही? एक प्रधान म्हटलं, बा अहिल्या देवी, रथ चालवायला कोणी तयार नाही. कोण चालवणार रथ? कोण युवराजाच्या अंगावरून घालणार? जिच्यामुळं जगतोय त्याच्या पोराला उडवण्याची हिंमत कोण करणार? एकही जण रथ चालवत नाही. अरे कोणती माता धन्य असते का? अहिल्यादेवी होळकरानं रथामध्ये उडी मारली, सारथी बसत नाही. अयोध्येचं तिथं कोणी दरबारातलं रथ चालवत नाही. तुकाराम महाराज, निवृत्ती बाबा रथामध्ये उडी मारली, तिनं अश्वाच्या दोर आपल्या हातात घेतले आणि भरधाव वेगानं रथ काढला, भरधाव वेगानं रथ चालवायला लागली. आता रथ अंगावर जाणार, युवराजाचे तुकडे तुकडे होणार. एवढा भरधाव वेगानं रथ निघाला. बाजारात जमलेल्या प्रत्येक मायबापानं डोळे झाकले. कोणी पाहायचं हे कृत्य, कोणी डोळ्यामध्ये सामवायचं हे? एक आई पोराला मारणार, सगळ्यांचे डोळे झाकले गेले. आता काही खरं नाही, युवराज मारला जाणार. भरधाव वेगानं रथ निघाला. आजही सांगतात, रथ जसा पोराच्या अंगावर जाणार तेवढ्या क्षणामध्ये ती जी गोमाता गेलती ना घंटा वाजवायला, जिचं बछडं मेलं होतं ना, त्या गायीनं रथाला आडवी आली. महाराज रथ थांबला. पुन्हा एकदा त्या गो अहिल्यादेवी रथ मागं घेऊन जायच्या, भरधाव वेगाने पुन्हा आणायची, पुन्हा ती गोमाता आडवी यायची, रथाला थांबवायची, पुन्हा रथ आणला जायचा, भरधाव वेगानं ती गोमाता आडवी यायची. असं तीन वेळेला झालं. लक्षात आलं अहिल्यादेवीच्या या गोमातेचं म्हणणं आहे की मी हा रथ माझ्या पोराच्या अंगावून घालू नये. रथातून उडी मारली. युवराज वाचले, पण तिनं विचार नाही केला माझा पोरगा आहे, माझा एकुलता एक मुलगा आहे, दोषी आहे, गाईचं बछडं मारलंय आणि याला कसा दंड देऊ आणि याला कसं मारू याचा विचार न करणारी धन्य माता पिता तयाची या धन्य माता पिता
तयाची धन्य माता पिता, तयाची धन्य माता पिता.
ती माता धन्य.
हे आपुलिया हिता जोसे जागता, आपुलिया हिता जोसे जागता,
आपुलिया हिता जोसे जागता, आपुलिया हिता जोसे जागता.
आपुलिया हिता जोसे जागता, आपुलिया हिता जोसे जागता.
आपुलिया हिता जोसे जागता, आपुलिया हिता जोसे जागता.
हो धन्य माता पिता तयातिया, धन्य माता पिता तयातिया. हो कोळी कन्या पुत्र
होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
वा निवृत्ती महाराज, वा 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 वा. भागवताचार्य चाल म्हणतोय बघा, प्रमाण म्हणतोय, नाही तर भागवताचार्य खोलीतच झोपलेला असतो, कीर्तनात येत नाही भागवता. म्हणून तुमचं भाग्य आहे, तुमचा हा जो सप्ताह एवढा सुंदर होतो, एवढे मोठाले कीर्तनकार आलेत ना या सप्त्याच्या यादीत, हे निवृत्ती महाराजांनी आणले. त्याला सेवा लागते महाराज, योगदान लागतं, प्रेम द्यावं लागतं, जगावं लागतं धर्मासाठी. धन्यवाद महाराज. आपुलिया हिता असं जी कोणी जागा आहे, धन्य माता, ती माता धन्य. त्या अहिल्याला धन्यता आहे आमच्याकडे, हो त्या जिजाऊला धन्यता आहे जिच्या पोटी शिवाजी राजा जन्माला आला, त्या सईबाईला धन्यता आहे जिच्या पोटी शंभोबाळ जन्माला आला. सांगू, वीस पंचवीस दिवस झाले आपण सगळेजण आळंदीला गेलो होतो. विठ्ठल महाराज, संतोष महाराज, निवृत्ती महाराज, तुकाराम महाराज, दीपक महाराज, सुनील महाराज, ऋषी महाराज, मयूर महाराज, एक एकाहून बळीरे असे गायक वादक ज्ञानोबारायांच्या आळंदीला भजन करत मंडळी दिंडीमध्ये वारीमध्ये गेले होते. का गेले होते माहिती? विमानांची दाटी, पुष्पाचा वर्षाव, स्वर्गी भूमी देव करिता ती आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, पुण्यभूमी ठाव, पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव. दैवताचे नाव सिद्धेश्वर ओ, दैवताचे नाव सिद्धेश्वर ओ, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, पुण्यभूमी ठाव, पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव. विश्वाच्या ज्ञानोबरायांना खरं सांगू, या जगात माऊलीसारखा उपकार नाही हो. लई संत होतील बरं का, पण ज्ञानोबरायांसारखे नाही. केला जगाशी उपकार, जगावर उपकार केला. तुम्ही सगळेजण संभाजीनगरमधले देवळाली गावचे ऐकतात ना, देवळाईकर ऐका. ज्ञानेश्वरी आता हे आमचे कदम माऊली ज्ञानेश्वरीचं पारायण करतात. दीपक महाराज, ज्ञानेश्वरी आता महाराष्ट्रात नाही राहील, ज्ञानेश्वरी आता अमेरिकेला गेली. इंग्लिशमध्ये तयार झाली, इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये ज्ञानेश्वरी तयार झाली आणि अमेरिकात ज्ञानेश्वरी वाचायला लागली. विश्वाची माऊली महाराष्ट्राची नाही, तेलंगणाची नाही, अजून दोन चार वर्षच थांबा, सप्ते अमेरिकेला सुद्धा होणार आहे. बरं, खरंच होणार आहेत. आमचे विद्यार्थी खूप तयार व्हायला लागले, खूप अभ्यास करायला लागले. एक पोरगा आळंदीला महाराज, अख्खी ज्ञानेश्वरी इंग्लिशमध्ये सांगतो, अख्खी महाराज संपूर्ण ज्ञानेश्वरी इंग्लिशमध्ये सांगतो. काही लोक भंगार आहेत, त्यांच्याकडे लक्ष देऊ नये, ओरिजिनलकडे बघा. काही पोरं खूप अभ्यास करतात महाराज. एक पोरगा आहे अडीच तास इंग्लिशमध्ये कीर्तन करतो महाराज. परराज्यात आत्ता जाणार आहेत, आपला आपला संप्रदाय आत्ता पलीकडे जाणार आहे, काही जास्त वेळ लागणार नाही. खूप आता साधनं वाढले, आता आमचे शरद दादा आहे, किती महाराष्ट्रभर त्यांच्या चॅनलने आता कीर्तन घालवले. काही वेळ नाही लागत महाराज. सोशल मीडियाला सतर्क करा. एक जण मला म्हटलं महाराज हे सोशल मीडियाला रोजच काय कीर्तन आणि रोजच पत्रिका आणि रोज काय टाकायच्या. मी त्याला उत्तर दिलं, अरे येड्या, अमिताभ बच्चनला काय कमी आहे, आमिर खानला काय कमी आहे, पण त्यांचा पिक्चर आला ना तर दोन महिने जाहिरात करतात ते. हा? अरे एक चित्रपट आला तर दोन महिने जाहिरात करतात, काय कमी आहे त्यांना, ठेवायला जागा नाही त्यांच्याकडे. असं कधी मागं नाही राहायचं. सोशल मीडिया गरजेचं आहे, फार गरजेचं आहे. संप्रदाय परराज्यात परधर्मात नेऊन घालण्याची ताकद जशी ते ते काळ संतांचा होता, त्यावेळेला देव प्रचार करत होता त्यांचा. त्यांचा प्रचार कोण करत होतं? देव करत होता. आता देवानं सोशल मीडिया दिला ना, तो तो प्रचाराचं साधन आहे महाराज, ते तयार करून दिलं त्यांना आपल्याला, ते गेलं पाहिजे तिथपर्यंत, लक्षात ठेवा, फार गरजेचं आहे. ते आता माझा एक मित्र आहे तिथं राहुल नावाचा, तो आता आला होता सुट्टीमध्ये, त्यानं मला सांगितलं, म्हटलं बाबा सप्ताह लवकर होईल, पण मी त्याला पहिला प्रश्न विचारला बरं का, सप्ताह होईल म्हटलं अमेरिकेत, पण आमचे महाराज लोक विद्वान आहेत बरं का म्हटलं, पण शाळा कमी झालेली, आम्हाला कीर्तन कोणत्या भाषेत करावं लागेल? काही नाही म्हटलं, तुम्ही मराठीतच कीर्तन करायचं, अजिबात भाषा बदलायची नाही. म्हटलं ते मराठीत करू आम्ही, पण ते तिथल्या लोकांना काही नाही म्हटलं, पाच हजार लोक बसतील असं हॉल आहे म्हटलं अमेरिकेला, आणि त्या हॉलमध्ये जे पाच हजार लोक बसलेले आहेत त्यांनी त्यांच्या कानाला हेडफोन लावायचा, दीडशे भाषा आहेत त्यांच्यासमोर, ज्या भाषेत त्यांना ऐकायचं लाईव्ह ट्रान्सलेट लगेच होतं, ते लगेच हॉलची सिस्टीम आहे तशी. एवढ्या लांब गेलं अमेरिका, ऐ फोर जी नेट आहे आपल्याकडे आत्ताशी, फोर जी ते पण गुतत गुतत चालतं, मग फोटो असा डाउनलोड होतो बरं का, एक फोटो दोन चार वेळेला फिरल्यावर एक फोटो डाउनलोड होतो. अमेरिकेला अठरा जी चालू आहे पोरांनो, अठरा जी बरं, लांब आहे देश महाराज. त्यांना सांगितलं मला शरद दादा की आमच्याकडे आता एक मशीन तयार झालं. म्हटलं निवृत्ती महाराज काय मशीन झालं? काय नाही म्हटलं अक्रूर महाराज, बुटाला पॉलिश करायचं मशीन झालं. म्हणजे बूट घेऊन चांभाराकडे जायचंच नाही, चांभाराकडे बूट द्यायचा मयूर महाराज, त्यांना चटकदार पॉलिश करायची, आपण त्याला तीस रुपये द्यायचे, खुश. असं नाही, पायात बुटं घालायची विठ्ठल महाराज आणि तसंच कामावर निघायचं. पॉलिश कशी करायची अशी चौका चौकात म्हणला, पूर्वी सिडकोला मध्यवर्ती बस स्थानकला वजन काटे होते बघा, आपण त्याच्यावर उभं राहिलं का असं ते गोल चक्कर फिरायचं, आपण उभं राहिलं थांबायचं, एक रुपया टाकला यातून कागद यायचं, चिठ्ठी यायची, चिठ्ठी कडक चिठ्ठी, आपलं ऐंशी वजन असलं तर सत्तरच यायची.
असे होते की नाही? आता ते राहिले नाही, ते वजन काटे असायचे की नाही, तसं मशीन आहे म्हटलं. म्हटलं काय करायचं त्याच्यावर? बघा माझ्याकडे आता तुम्ही बरं का, पायामध्ये बूट घालून म्हटलं, पहिला बूट घातला की पाय असा त्याच्यावर मांडायचं मशीन. संतोष महाराज बरं का, ऐका ऐका, असं पाय मशीनवर मांडला विठ्ठल महाराज, काय सिस्टीम आहे म्हटलं, पाय बुटासहित मांडला की आतून ब्रश येतो, चकाट पॉलिश करतो पायाला. पॉलिश झाली तुकाराम महाराज, पाय काढून घ्यायचं, दुसरा पाय मांडायचा. आता दीपक महाराज बघा माझ्याकडे, असा पाय दुसरा मांडल्यावर आतून बेल्ट, आतून ब्रश नाही येत, बेल्ट येतो एक बेल्ट मागून पायाला हुका लावतो, अशी पॅक करतो, पाय निघत नाही. म्हटलं तसं का? खिशात हात घालायचा म्हटलं, फुकट नाहीत. मग खिशात हात घालून एक डॉलर काढायचं, एक डॉलर म्हणजे आपले नव्वद रुपये. गोल आकाराचा कप्पा केलाय म्हटलं, वरून डॉलर पडला की मगच बेल्ट निघून जातो, फुकट नाहीत. बेल्ट निघून गेल्यावर मग ब्रश येतो, चकाटीकडचा पाय चलो. तो म्हटला एवढी चतुर अमेरिका आहे, पण आपल्या भारतातला संभाजीनगरचा एक जण फिरायला गेला तिकडे, त्यानं काय केलं माहिती आहे? त्यानं पाहिलं ते मशीन, म्हटलं पहिल्या मशीनवर पहिला पाय मांडला, पॉलिश करून घेतला शरद दादा, दुसरा तिथं मांडलाच नाही त्या, दुसरा दुसऱ्या मशीनवर मांडला, ते फुकटम फाकटम पॉलिश झाला, डॉलरच लागला नाही, बेल्टच लागला नाही. जेव्हा अमेरिकेचा पहिल्या मशीनवर पाय मांडायला गेला त्याला पहिल्यांदाच बेल्ट लागला, ते म्हटलं नक्की भारतातला येऊन गेला. फुकट म्हणलं की आपल्याकडे महाराज, ते फक्त महाराष्ट्रात भारतात, हं, ते तिकडं नाही महाराज. विठाला विठा विठाला विठाला विठा, तिकडे गेली ज्ञानेश्वरी.